नमस्कार मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास करून कोकणातील शेतीवर आधारित आहे. दसरा दिवाळी होऊन गेलं तरी पण कोकणातील पाऊस तसा तो सगळ्याकडेच पडतोय, पण कोकणातील पाऊस अजूनही थांबलेला नाही आहे आणि त्यामुळे शेतीचं प्रचंड प्रमाणात असं नुकसान झालं आहे. अजूनही भात शेती पाण्याखाली आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय कितपत शेती अशीचं नुकसान झालेलं आहे ते. माझ्यासमोरच हे शेतात मी आता उभा आहे इथे आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा प्रचंड प्रमाणात असं शेतात पाणी आहे आणि पूर्णतः पिकलेलं तयार झालेलं भात हे पाण्यात पडलेलं आहे. आता ह्याला कोंब येणार आणि हे ह्याचं नुकसान होणार. हे बघा तुम्ही पाहू शकता, मेच्या सुरुवातीपासूनच पावसाची सुरुवात झालेली आणि त्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट ओढवलं. काही जणांना तर शेती करायलाच मिळाली नाही. हे बघा खूप असं नुकसान. अजून बघा शेतात म्हणजे पाय मुरतायत, पुढे जाऊ शकत नाही. भरपूर असं पाणी आहे शेतात. अजून केलेलं भात कुजून गेलं, त्यामुळे हे बघा शेती ओसाड पडले. असं बऱ्याच ठिकाणी कोकणात बऱ्याच जणांची शेती अशी ओसाड पडलेली आहे. हे बघा पाणी पाहू शकता शेतात अजून किती आहे. हे भयानक असं दृश्य आहे. खूप मोठं संकट आहे हे शेतकऱ्यावरचं. दुसऱ्या शेतात तुम्हाला घेऊन आलोय. इथे तर पूर्ण भात कुजून गेलं साप, म्हणजे एक चार दाणे पण ह्या ह्यातून मिळणार नाही तिथून. हे बघा पूर्ण असं कुसूनच गेलं, कणशी वगैरे साप हेच झालं, खराबच झालंय भात पूर्णतः. हे बघा, आणि अजून ह्याला थोड्या वेळा दिवसांनी कोंब येतील. साप म्हणजे काही घेण्यालायक राहिलेलंच नाही ह्यामध्ये काय. आता सध्या मी व्हिडिओ करतोय तरी पण पाऊस आलेलाच आहे, तेव्हा पण पाऊस पडतोय. भर पावसात मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. हे बघा किती नुकसान झाले प्रचंड प्रमाणात ते. मोठ्या आशेने आणि कष्टाने बळीराजाने हे सर्व शेती लावलेली असते, काहीतरी धान्य मिळेल त्यातून, थोडाफार नफा मिळेल ह्या उद्देशाने ही शेती केलेली असते. पण अवकाळी पावसाने आणि आसमानी संकटामुळे हे सर्व त्याचं स्वप्न धुळीस मिळालेलं आहे.
हे बघा, खूप असं नुकसान झालंय प्रचंड प्रमाणात. हे बघा, पाऊस पडतोच आहे, उभ्या पिकाचं नुकसान, याचं नुकसान भरून निघणार नाहीये. आणि त्याही पलीकडे त्याच्या ज्या भावना असतात श-, शेतीबद्दलच्या, त्याचा ते नाहीच कोण, त्याचं नुकसान तर कोणच नाही भरून काढू शकत. हे बघा, काही ठिकाणी शेतीच म्हणजे भात तयार आहे, उभं पण आहे, आ-, अर्ध पडलेलं आहे, पाण्याखाली आहे आणि अर्ध उभं आहे, पण ते कापू शकत नाही कारण खा-, शेतात पाणी आहे, ते कापलेलं भात ठेवायला जागा नाही आहे शेतकऱ्याला, हे कुठे ठेवणार? हे बघा, भात शेती सर्वदूर तुम्ही पाहू शकता तयार आहे, पण त्यामुळे, अ, कापलं जाऊ शकत नाही. कणशी अशी तयार आहे, हे बघा पूर्ण परिपक्व झालेलं आहे भात. हे बघा, कणशा तयार आहेत, पण शेतात पाणी असल्या कारणाने कापणी होऊ शकत नाही. हे आसमानी संकट फक्त शेतकऱ्यावर नाही तर आपल्यावर पण आहे, कारण शेती म-, अ, भात म्हणजे शेतकऱ्यांना जर काय धान्य मिळालं नाही तर तो आपल्यापर्यंत कुठून पोहोचवणार, आणि पर्यायाने हे आपल्यावर पण संकट आहे. त्यामुळे सर्वांनी, सर्वांना माझी कळकळीची एक विनंती आहे की आपल्या घरात जे काही अन्न शिजतं त्याचा दुरुपयोग होऊ देऊ नका. हे बघा, तुम्ही पाहू शकता भात खाली पडून त्याला कोंब आले, पूर्ण नुकसान झालं शेतीचं. आजच्या या व्हिडिओतून आपण बळीराजासाठी देवाकडे विनंती करूया की हे ब-, देवा लवकरात लवकर पाऊस थांबवून दे आणि बळीराजाच्या कष्टाला यश येऊन जे काही धान्य आता सध्या तयार झालेलं आहे ते त्याला त्याच्या हातात, त्याच्या ओंजळीत मिळून दे. धन्यवाद.